छान, व्हेरी गुड.
सर मला
चला.
हे.
ओके, मसावी याचा फुल फॉर्म काय असतो मसावीचा? मसावीचा फुल फॉर्म?
सर मी सांगू?
हा सांग.
महत्तम सामायिक विभाजक.
महत् हा, महत्तम सामायिक विभाग.
महत्तम.
ओके, बघा समजलं का? हे पण माहिती पाहिजे तुम्हाला. एक्झामला जर विचारलं तर ऑप्शन मध्ये दिलं मसावीचा फुल फॉर्म सांगा, मग आता खाली काय करणार तुम्ही? हम्म तर हे पण आपल्याला माहिती पाहिजे. चला मसावी काढायचं आहे आपल्याला, काढा मग मसावी या बारा, छत्तीस आणि बेचाळीसचा.
सर मग आधी मांडून सर आधी मांडून घ्यायचं त्या-
ओके, मी मांडून घेईन. बर,
त्याच्यामध्ये चौदा, छत्तीस आणि बेचाळीस या संख्या लिहायच्या.
चौदा, बर ठीक आहे. समोर तो आवाज बंद करे.
या तिघ संख्यांना दोनने भाग जातो कारण की त्याच्या एकक स्थानी चार, सहा आणि दोन आहे म्हणून.
सहा आणि दोन, दोनची कसोटी. ओके, बे साती चौदा आणि बे एक बे आणि एक उरला म्हणजे सोळा, बे आठी सोळा, बरोबर.
अठरा दुणे छत्तीस.
बे एक बे इथं एक उरला म्हणजे बारा, बे सके बे एक बे बे दोन्ही चार आणि बे एक, ओके बरोबर एकवीस.
हा. एकवीस. एकवीस.
मग आता या तिन्ही संख्येला भाग जातो का? अशा कुठली संख्या आहे की तिन्ही संख्येला भाग गेला पाहिजे, अशी आहे का कुठली?
नाही सर.
नाही सर.
हा, कोणती नाही. म्हणून हा आपला हा काय झाला आपला
मसावी.
मसावी.
ओके, मसावी काय? मसावी म्हणजे कळलं का? जोपर्यंत तिन्ही संख्येला भाग जात असेल, आता समजा हे तीन संख्या आहेत, उद्या तुम्हाला चार आल्या असतील, चारही संख्येला जर भाग जात असेल तर भाग देत जायचं. जेव्हा चारही संख्येला भाग जात नसेल तेव्हा तिथं थांबायचा. म्हणजे जो काही डावीकडे जो येतो आपला, डावीकडे जे अंक येतील, जे काही डावीकडे येतील, ओके, संख्या अंक असतील, तर काय करायचं, ते डावीकडच्या पूर्ण गुणाकार करायचा, म्हणजे तो आपला मसावी. आता लसावी म्हणजे काय? या संख्येला पूर्ण भाग देत जाणे. ओके, पूर्ण भाग देत जायचं. ओके, सगळ्यांना कळालं? चला ह्याला आपण काय म्हणतो? एच सी एफ, बरोबर?
हो सर.
H C F. Okay okay, चला हे झालं तुमचं उत्तर.
H C F.
ओके, चला आता खाली काय म्हणलं? एल सी एम विचारले, बरोबर? लसावी, लघुत्तम सामायिक विभाज्य, बरोबर? हे काय झालं?
सर हा क्वेश्चन मला दिला.
एल सी एम. ओके, आता तुला सांगायचं आहे. ओके, तुला दिला ना क्वेश्चन, व्हेरी गुड. चला मला सांगणार आहे रुचिता. ओके, व्हेरी गुड. रुचिताला पुढचा क्वेश्चन.